शरद पवारांचा पीए ते त्यांचा मानसपुत्र होण्यापर्यंतचा दिलीप वळसे पाटलांचा इतिहास. शरद पवारांनी दिलीप वळसेंना साध्या पीए पासून राज्यात मंत्रिपदापर्यंत पोहोचवलं, पण सख्खा पुतण्या sharad pawar यांच्या विरोधात गेल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. मानसपुत्र मानले जाणारे दिलीप वळसे पाटील यांनीही ajit pawar यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. सगळे साथ सोडतील पण वळसे पाटील साथ सोडणार नाहीत असं बोललं जात होतं. मात्र त्यांनीही साथ सोडल्यावर महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. यानंतर मतदारसंघातूनच दिलीप वळसे पाटील यांच्याबाबत अनेकांनी नाराजी व्यक्त केली. पण आता शरद पवारांनी ज्याला आसमानात पोहोचवलं त्याला परत जमिनीवर आणण्यासाठी नवा डाव टाकलाय. चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. पक्षात आणि सरकारमध्ये कायम झुकतं माप देऊनही वळसे पाटलांनी साथ सोडल्याने sharad pawar खूपच दुखावले गेलेत. त्यांनी एका कार्यक्रमात आंबेगावला झुकते माप देऊनही असं घडलं अशा शब्दात नाराजी व्यक्त केली होती. खरं तर शरद पवारांचे पीए म्हणून कारकिर्दीची सुरुवात करणाऱ्या दिलीप वळसे पाटलांना आमदार, मंत्री आणि विधानसभेचा अध्यक्ष करण्यात शरद पवारांचा मोठा हात आहे. राष्ट्रवादीत फूट पडायच्या अगोदर शरद पवारांचे सगळ्यात निष्ठावान कोण असेल तर ते दिलीप वळसे पाटील यांचं नाव घेतलं जायचं. पण त्यांनी साथ सोडल्यानंतर त्यांच्या विरोधात मोर्चा खोललाय. यंदा वळसे पाटलांना चितपट करायचं असं जणू पवार साहेबांनी ठरवलंय. नुकतंच आंबेगाव तालुक्यात झालेल्या दौऱ्यात शरद पवारांनी दिलीप वळसे पाटलांच्या विरोधात उमेदवार कोण असणार याबाबत संकेत दिले आहेत. देवदत्त निकम यांना वळसे पाटलांच्या विरोधात उमेदवारी देतील अशी शक्यता आहे. वळसे पाटलांनी साथ सोडल्यामुळे आंबेगावमध्ये त्यांची जागा भरून काढण्यासाठी भीमाशंकर साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष असलेल्या देवदत्त निकमांना बळ देत आहेत. त्यांच्यावर जिल्ह्याची जबाबदारी टाकली आहे. देवदत्त निकम आणि वळसे यांच्यातही वाद असल्याचं पाहायला मिळालं होतं. काही महिन्यांपूर्वी झालेल्या मंचर बाजार समितीच्या निवडणुकीत वळसे पाटलांनी त्यांची उमेदवारी नाकारली होती. त्यानंतर त्यांनी बंडखोरी करत विजय मिळवला होता. नुकत्याच आंबेगावातील सभेत पवारांनी देवदत्त निकम यांच्या भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीकडे शरद पवारांनी लक्ष वेधलं होतं. निकम यांनी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना उत्कृष्टपणे चालवला आहे. निकम यांचे कर्तृत्व आंबेगाव तालुक्यातील जनतेने आणि मी स्वतः अनुभवलं आहे. त्यामुळे त्यांच्यासारख्या कर्तृत्ववान व्यक्तीचे कर्तृत्व वाया जाणार नाही याची दक्षता नेतृत्व म्हणून घेऊ असे म्हणत शरद पवारांनी दिलीप वळसे पाटलांच्या विरोधात देवदत्त निकम यांची उमेदवारी निश्चित केली असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. आतापर्यंतच्या राजकारणात शरद पवारांनी दुसऱ्यांचे पुतणे फोडले असा आरोप नेहमी केला जायचा.
धनंजय मुंडे, संदीप क्षीरसागर यांच्यासारखे पुतणे शरद पवारांनी आपल्याकडे घेतले. पण आता पहिल्यांदाच sharad pawar वळसे पाटलांची मुलगीच तुतारीकडे खेचतात की काय अशी स्थिती आहे. आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून दिलीप वळसे पाटील यांच्या कन्या पूर्वा वळसे पाटील तुतारी चिन्हावर निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. शरद पवारांना पूर्वा वळसे पाटलांबद्दल विचारण्यात आलं, त्यावर शरद पवारांनी सावध भूमिका घेतली. ते म्हणाले, लोकसभा निवडणुकीत ज्यांनी आम्हाला मदत केली आहे, आमच्या सोबत राहून राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार केला आहे, त्यांनाच विधानसभेची उमेदवारी देण्यात येईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे शरद पवारांनी त्यांच्या नावावर फुली मारली. पण sharad pawar कधी काय करतील कशाचा नेम नाही. अजित पवारांच्या सोबत गेलेल्या दिलीप वळसे पाटलांनी विकासाचं राजकारण करण्यासाठी शरद पवारांची साथ सोडल्याची प्रतिक्रिया दिली होती. यावरून sharad pawar प्रचंड संतापले होते. यावर दिलीप वळसे पाटील हे आपल्या मतदारसंघात विकास करायला कमी पडले का या प्रश्नाला उत्तर देताना sharad pawar म्हणाले, दिलीप वळसे पाटलांनी त्यांच्या मतदारसंघातले प्रश्न सोडवले नाहीत का हे त्यांना विचारा. मुळात ते किती वर्ष सत्तेत आहेत? 35 वर्ष आमदार आहेत, त्यापैकी 25 वर्षे ते मंत्री आहेत. आता ज्यांना 25 वर्षात विकास करता आला नाही ते आता काहीतरी सांगतात. मुळात हा संधी साधूपणा आहे. अनेकांना अनेक वर्ष संधी देऊन हे त्यांना काम करता आलेलं नाही, जनतेला न्याय देता आलेला नाही. याला उत्तर आता शोधावं लागेल. यासाठी राज्याची सत्ता हातात घ्यावी लागेल अशा शब्दात पवारांनी त्यांच्या विरोधात मोर्चा खोलला. आगामी विधानसभेत sharad pawar पुन्हा एका नव्या चेहऱ्याला आणून वळसे पाटलांची गेम करतील का? देवदत्त निकम किंवा वळसे पाटलांच्या मुलीला फोडून विरोधात उतरवतील का? या सगळ्यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.